आता आपण ना भाजी ही नेहमी भाजीसारखीच करत असतो, पण भाजीची पुरी असू दे किंवा काही बरंच वेगवेगळे प्रकार केले ना तर ते खायलासुद्धा खूप छान लागतात आणि मुलांनाही ते बऱ्यापैकी आवडतात. तर तसंच आज आपण रेसिपी बघणार आहोत जी की आहे ट्रेंडिंग तर आहेच आहे, पण खूप पौष्टिकसुद्धा आहे आणि सगळ्यात जास्त तर मुलं आवडीने खातात. तर इथे आपण मेथीची भाजी घेतलेली आहे जी साफ स्वच्छ धुवून घ्यायची आणि आता ही मेथीची भाजी मिक्सरच्या भांड्यात टाकायची. आता तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता, असं काही नाही की थोडी म्हणजे खूप जास्त जरी वापरली ना तरीसुद्धा चालते. आणि हीच रेसिपी तुम्ही पालक किंवा ज्या काही पालेभाज्या असतात ना त्यापासूनसुद्धा तुम्ही तयार करू शकता. तर इथे आपण सगळ्यात पहिल्यांदा जी मेथीची भाजी वापरली त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडंसं जिरं घालायचं, थोडंसं आल्याचा एक तुकडा घालायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्हाला जर वाटलं मिक्सरमध्ये निघत नाही आहे तर थोडंसं पाणीसुद्धा घालून तुम्ही वाटून घेऊ शकता. तर इथे आपण छान अशी बारीक याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर इथे आपण एका कढईमध्ये 1 वाटी मैदा घेतला, काळे तीळ टाकले 1 चम्मच, 2 चम्मच तूप टाकलेलं आहे. तुपामुळे ना छान असे आपण जे करतो ना ते खुसखुशीत होतं आणि कुरकुरीतसुद्धा, त्यामुळे छान असं 2 चम्मच असं आपण तिथं तूप वापरलेलं आहे. आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं, कारण ना आपण मीठ ह्या आधीसुद्धा वापरलेलं आहे जेव्हा आपण मसाला केला होता तेव्हा त्याचा. तर इथे आपण डबल मीठ टाकलं त्यामुळे जास्त होण्याची शक्यता असते, त्यामुळे कमी टाकायचं. आणि आपण जी आता पेस्ट तयार करून घेतली ती आपण ह्याच्यात घालायची. शक्यतो पाणी लागत नाही, कारण जी आपण पेस्ट घेतलेली आहे तेवढ्यामध्ये घट्टसर असं आपलं पीठ मळून होतं. पण जर वाटलंच असं की नाही खूप असं दाटसर व्हायला लागलं आहे आणि खूप कोरडं मिश्रण व्हायला लागलं आहे, तर अगदी आपलं जे आपण मिक्सर जारमध्ये आपण जे पेस्ट तयार करून घेतली त्यात थोडंसं पाणी घ्यायचं आणि तेच पाणी याच्यामध्ये वापरून घ्यायचं, जेणेकरून मग वेगळं असं पाणी टाकण्याची आपल्याला गरज भासत नाही. खूप असं जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण मैदा आहे, लगेच आपण तो पदार्थ करायला घेतला तर तो व्यवस्थित होतो, पण खूप वेळा असं मळून ठेवला ना की मग आपल्याला ते करता येत नाही, पाण्याचं प्रमाण जास्त झालं की. त्यामुळे होईल तेवढं पाण्याचं प्रमाण कमी करून इथे मी घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर इथे आपलं घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये ना थोडंसं अगदी सुपारी जशी असते ना तेवढंच पीठ घ्यायचं. आणि तुम्हाला जर खूप लाटताच येत नसेल तर तुम्ही थोडंफार मैदा वापरू शकता, पण शक्यतो आपलं दाटसर पीठ असेल तर गरज लागत नाही मैद्याची, त्यामुळे थोडंसं लावून घ्यायचं वाटलं तर, चिटकत असेल तर, नाही तर मग आपली अशी छान अशी पुरीसारखी छोटी पुरी लाटून घ्यायची.
तर इथे आपण इथे छोटी पुरी अशी लाटून घेतलेली आहे आणि आपण चपाती कशी करतो त्या प्रकारे छान चौकोनी आकारामध्ये आपल्याला ही घडी घालून घ्यायची आहे. ह्या प्रकारे खूप अशी काही प्रेस करण्याची गरज पडत नाही, शक्यतो आपल्याला घडी घालायची, थोडं प्रेस करायचं आणि बाजूला ठेवून घ्यायचं. आता ना एक एक पुरी आपण केली की खूप असा टाईम लागतो, पण तोच पदार्थ जर आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये करायचा असेल ना तर ती प्रोसेस आपण करू शकत नाही. एक छोटं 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 करत बसायला बराचसा वेळ आपल्याला जातो, पण वेळ वाचण्यासाठी ना मी एक छान अशी आपण इथे टिप्स बघणार. आता इथे मी काय केलं, आपली एक चपाती जसं आपण पीठ घेतो एक चपाती लाटण्यासाठी तेवढं पीठ इथे घेतलेलं आहे आणि छान अशी गोलसर मोठी पातळ आकाराची चपाती लाटून घेतली. आता छान असं गोल जे तुमच्याकडे ना छान असं टोपण असतं गोल किंवा काही झाकण टोपण किंवा काही साचा वगैरे असेल गोल आकाराचा, त्याने ना छान असे छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या. आता इथे बघा मी भरपूर अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता मस्त. आणि जसं आपण पहिल्यांदा पुऱ्या लाटल्या ना त्याच प्रकारच्या या पुऱ्या आपण झालेल्या आहेत पातळ. आणि जर असं वाटलं की काय होतं, आपण जेव्हा प्रेस करतो तेव्हा थोडं काठ जाड होतात, त्यामुळे जर असं वाटलं की काठ खूप जाड झाले तर थोडंसं पुरीला लाटून घ्यायचं आणि घडी घालून टाकायची. तर आता हे जे शिल्लकचं पीठ होतं ना ते सगळं इथून मी काढून घेतलेलं आहे. तर इथे अशा प्रकारे मी घडी घालून घेतली, तुम्ही बघू शकता छान असं जसं पहिल्यांदा आपलं झालेलं आहे ना त्याच प्रकारे हे व्यवस्थित आपल्याला घड्या घालता येतात. पण जसं सांगितल्याप्रमाणे थोडंसं जर जाड वाटत असतील काटणं तर असं थोडंसं लाटून घ्यायचं आणि हे अशी घडी घालून घ्यायची. आता हे सगळ्या पुऱ्यांच्या मी ह्याच प्रकारे सगळ्या अशा घड्या घालून घेतलेल्या आणि ते बनवूनसुद्धा तयार झालेले आहेत आपले सगळे. आणि एक एकसुद्धा बनवू शकता किंवा असंच जर सोपं वाटत असेल तर खूप जास्त प्रमाणात असेल ना तर ही सोपी पद्धत आपल्याला बरी पडते. तर इथे तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे, तर हे आता आपण तळून घेऊया. तर इथे एक एक करून अशा सोडून द्यायच्या तेलामध्ये, म्हणजे ते व्यवस्थित खूप असे दाट गर्दी नाही करायची, जेणेकरून ते व्यवस्थित खरपूस असं खुसखुशीत तळलं जाणार नाही. थोडंसं मोकळ्याच ठेवायचं जेणेकरून ते व्यवस्थित तळल्या जातील. आणि आता असंच थोडंसं तळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता छान असा कलर आलेला आहे. लगेच असं हलवायचं नाही, कारण पीठ तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि ते मग लगेच चिटकतं एकमेकाला, त्यामुळे थोडंसं असं छान कलर आला ना की आपण हे व्यवस्थित सगळे म्हणजे जी बाजू पलटी करून इकडून तिकडून दोन्हीकडून व्यवस्थित तळून घ्यायचं खरपूस. आणि गॅसची फ्लेम ही लो ठेवायची, कारण आपण जितकी लो ठेवतो ना ते व्यवस्थित असं खरपूस तळलं जातं आणि नंतरसुद्धा ते कुरकुरीत राहतं. पण गॅस मोठा असेल आणि ते तळलं ना की ते लाल दिसतं, पण नंतर मग ते आतून सगळं कच्चं राहतं. त्यामुळे इथे छान असा कलर आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता कलर पण सुद्धा बदललेला आहे.
आता हे आपण काढून घेऊया आणि ह्याच कलरवरती आपण सगळे जे आहेत ना आपले ते तळून घेऊया. आता इथे मी दुसरी बॅचसुद्धा तळण्यासाठी टाकलेली आहे आणि आता ही सुद्धा तळून घेणार आहोत आपण. आता मेथीच्या पुऱ्या तर आपण करतच असतो, त्यामुळे वेगवेगळ्या आपण आणि कट करून वगैरे असं पण करू शकतो. पण ना मी ह्याच पिठाच्या थोडंसं जे पीठ शिल्लक होतं, जे एक्स्ट्राचं आपलं निघालं, त्याच्यामधनं 1 ते 2 पुऱ्या करून बघितल्या. तुम्ही बघू शकता किती मस्त फुललेल्या आहेत आणि अगदी छान त्याचा कलरसुद्धा अगदी सुरेख दिसतोय आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. त्यामुळे नक्की एकदा ह्यासुद्धा पदार्थ ट्राय करा तुम्ही बघ. आणि सॉस किंवा दही ह्याबरोबर ना हे दोन्ही गोष्टी खूप छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मुलं तर खूप आवडीने खातात, कारण अगदी भाजी वगैरे खायचं म्हटलं की मुलांना कंटाळा येतो आणि आपण पराठेसुद्धा करत असतो, त्यामुळे पराठे किंवा जसं आगळं वेगळं खाल्लं ना मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि त्यातून दह्यासोबत दिलं ना की दही मुलांना प्रचंड आवडतं, त्यामुळे ते आवडीने खातात. तर चला हे सुद्धा पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत, काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशा फुगलेल्यासुद्धा आहेत. तर हे बघा मस्त अशा तळून झालेल्या आहेत, काढून घेऊया. तर इथे आपण सगळ्या प्रकारचे जे घेतले आपण सगळे तळून घेतले. आणि आता माझ्याकडे दही नाही आहे त्यामुळे मी सॉस ठेवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असे फुललेले आहेत आणि असे कुरकुरीत झालेले आहेत एकदम भारी. तर तुम्ही बघू शकता. आणि खूप जास्त प्रमाणात जर करायचे असेल ना तरीसुद्धा आपण करू शकतो, कारण की अगदी एक एक करत बसायला बराच टाईम लागतो. त्यामुळे ही सुद्धा पद्धत तुम्ही वापरू शकता, तुम्हाला आवडली असेल. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून सांगा. तुम्हाला हे व्हिडिओ जर बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. आणि तुम्ही ही रेसिपी कुठून बघताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. कोणत्या गावातून बघताय, शहरातून बघताय ते सुद्धा नक्की कळवा. जी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असेल तोपर्यंत बाय.